सुरू आहे. कोणाला आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवाल?
वळसे पाटील साहेब.
वळसे पाटील साहेबच का?
त्यांचे आंबेगाव तालुक्यात जबरदस्त काम आहे. त्यांच्यासारखा विकास कोणच करू शकत नाही आंबेगाव तालुक्यात. वळसे पाटील हा असा नेता आहे, दूरदृष्टी नेता आहे आणि कामं म्हणजे एकच नंबर त्यांचे काम आहे. त्यांच्या कामाला चॅलेंजेस कोणी करू शकत नाही.
काय कामं झाली आहेत, काय बाकी आहेत?
आता अवसरी कॉलेजला 2 इंजिनिअरिंग कॉलेज झाले, मंचर ग्रामीण रुग्णालय झाले, परत रोड वस्त्यांचे सगळे रोड प्रत्येक गावोगाव वाडी वस्त्यात मध्ये त्यांच्या रोडांचे एकदम भरघोस काम आहे सगळे.
काय वातावरण आहे आंबेगाव शिरूर विधानसभेत?
फक्त नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि ते आमचे दैवत आहेत. ते तालुक्याचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचे आहेत. त्यांचा फोटो आमच्या हृदयामध्ये. कोणी कितीही काही हे केलं तरी आम्ही फक्त नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील आणि त्यांच्यासाठी आम्ही सदैव काम करत राहणार आयुष्यभर.
या आधीच्या 7 निवडणुका आणि आताच्या 8वी निवडणूक याच्याकडे कसं पाहता? टफ फाईट होईल की वन साइड विनिंग होतील, काय वाटतंय कार्यकर्ता?
टफ फाईट हा नाही म्हणता येणार. त्यांचं काम चांगलं आहे. त्यांनी, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि शून्यातून निर्मिती करणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं त्यांचे आशीर्वाद जे प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पोचलेले आहेत ते आमच्यासाठी खूप हे आहेत.
काय विकास कामं झालेली आहेत, काय बाकी आहेत अजूनही या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात?
तशी भरपूर कामं झालेली आहे. आता तसं बघितलं तर आंबेगाव तालुक्यात सर्वच आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हॉस्पिटल आहेत, वसतिगृह आहेत, कारखाना आहे, पोलीस स्टेशनचं चौकीचं जे नवीन आता इमारतीचं आत्ता एवढ्यातच काम झालेलं आहे.
आमच्या फार म्हणजे 90 सालापासून साहेबांनी मगाशीच सांगितलं, 90 सालाच्या अगोदरचं मंचर आणि 90च्या नंतरचं मंचर हे आम्ही स्वतः पाहिले लहानपणापासून. त्याच्यामुळं
ॲक्च्युली मला तेच विचारायचं होतं, तुमचं वय आणि तुमचा अनुभव पाहता.
माझं वय 70ला माझा जन्म आहे, 53-54 वय आहे आता, 54. त्याच्यामुळं आम्ही जे पूर्वी मंचर पाहिलेलं म्हणजे पूर्वी पाणी की मंचरच नाव पडलं होतं. आम्ही स्वतः रोडवरती, ह्या अवसरी रोडवरती पाणी ओपले 5 पैसे 10 पैसे. पण जसे आमदार झाले आपले दिलीपराव वळसे पाटील, तेव्हापासून उजवा कॅनल त्यांनी पहिला चालू केला. शरद बँकेच्या मार्फत लोन घेऊन, पैसेसुद्धा नव्हते त्यावेळेला. किसनराव बाणखेले यांनी सांगितलं उजवा कॅनल चालू होत नाही, पण साहेबांनी तो चालू केला. शरद बँकेत लोन घेतलं, नंतर तो उजवा कॅनल मला वाटतं 2000 साली चालू झाला. तेव्हापासून मंचरचा कायापालटच झाला. पाण्याने जमीन सगळी बागायत झाली आणि सुशिक्षित वर्ग झाला. म्हणजे मंचर सगळं शहर थोडक्यात शहरच झालं मोठं. आणि तिथून पुढं नंतरला मग मोठीच कामं होत गेली साहेबांच्या मार्फत.